नियमाप्रमाणे ग्रामविकासाची कामे करून निवडून दिलेली जनता व ग्रामपंचायत सदस्यांना वर्षभरात माहिती देणे बंधनकारक आहे. मात्र वडगाव कुरुमच्या सरपंचा बिजूबाई हिंगणकर यांनी नियमाचा भंग केला, त्यामुळे गावात मतदान घेण्यात आले. यावेळी सरपंच विरोधात सहा सदस्यांनी मतदान केले असून सन्मानार्थ स्वतः आणि एका सदस्याने मतदान केले. सत्तावीस जानेवारी रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करून शिरगणना करण्यात आली. यावेळी दोनशे अडुसष्ट विरुद्ध एकशे एकोणसत्तर असा विश्वास प्रस्ताव पारित करून जिल्हाधिकाऱ्यांच्या सत्तावीस जुलै दोन हजार बावीसच्या ग्रामविकास विभागाच्या राजपत्रानुसार आदेश पारित करून तहसीलदार शिल्पा बोबडे यांना सरपंचांना पदावरून अपात्र घोषित केले आहे. त्यांच्या विरोधात वडगाव-कुरुम येथील उपसरपंच ईश्वर गुलाब मांडोकर, ग्रामपंचायत सदस्य कैलाश गोविंद सुलताने, फुला राजेश मांडोकर, उज्ज्वला सुनील सुलताने, संतोष मनोहर देऊळकर, वैशाली पंकज मोहळ या सहा सदस्यांविरोधात हे प्रकरण दाखल केले होते. सरपंच बिजूबाई हिंगणकर ह्या वडगाव येथे मुख्यालयी हजर राहत नसून बाहेरगावी वास्तव्यास असणे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष असणारा मुलगाच गावाचा कारभार सांभाळतो. जलजीवन योजनेअंतर्गत पाण्याची टाकी तसेच पाईपलाईन निकृष्ट दर्जाची टाकण्याचा प्रकार, सदस्यांना विश्वासात न घेता काम पार पाडणे, मासिक सभेच्या कामकाजाचे रजिस्टर बंद न करता गैरप्रकाराच्या नोंदी घेतल्या जातात. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत युतीधर्म न पाळता दुसऱ्या उमेदवाराला मतदान करणे भोवले. तसेच गावातील आदिवासी व भटक्या वस्ती समाजाने भाजपाला मतदान केल्याने अजित पवार गटाचा युवक आघाडीचा जिल्हाध्यक्ष असणाऱ्या सरपंच यांच्या मुलाने हेटाळणी करण्याच्या उद्देशाने आठ दिवस हेतुपुरस्सर पाणी पुरवठा न करणे, इतिवृत्त सादर न करणे अशा अनेक प्रकारात नियमाचे उल्लंघन केल्यावरून सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार यांना पत्र देण्यात आले होते. दोन जानेवारी रोजी तहसीलदार यांनी वडगाव ग्रामपंचायत सदस्यांचे मतदान घेतले असता सहा विरुद्ध दोन असा ठराव पारित झाला होता. मात्र बिजूबाई हिंगणकर हे गेल्या दोन वर्षापासून जनतेतून थेट निवडून आल्या असल्याने प्रशासनाने कायदेशीर बाबी तपासून सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करून उपस्थित चारशे एकोणपन्नास ग्रामस्थांपैकी दोनशे अडुसष्ट विरुद्ध एकशे एकोणसत्तर सरपंचाविरोधात मतदान केले. याला विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष असताना गावात रवी राठे यांचा प्रचार करून समाजाचे निवडक मतदान पदरात पाडून घेतल्याने गावातील आर्थिक दुर्बल घटकातील ग्रामस्थांनी भेदभाव केल्याने सदरचा प्रकार घडल्याची चर्चा ग्रामस्थांकडून ऐकायला मिळाली.
सरपंचांनी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव पारित करीत अपात्र घोषित केल्याची माहिती प्रसिद्ध माध्यमांना मिळाली. सदरची निवडणूक व शिरगणना प्रक्रिया पार पाडण्यासाठी तहसीलदार शिल्पा बोबडे, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार महेश नागोलकर, कुरुमचे मंडळ अधिकारी राजेश देवीकर, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, ग्रामसेवेचे मुंदे, ग्राम महसूल अधिकारी दिलीप करवते, दीपक अवधूत, विक्रम जगताप यांनी हजेरी लावली. यावेळी ग्रामीण police स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुठ्ठे यांनी police ताफ्यासह उपस्थित राहून चोख बंदोबस्त ठेवला होता.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.